तर सर्व ताई व मैत्रिणी कशा आहात सर्वजण? तर सगळ्यांचे उपवास वगैरे असणार आहेत नऊ दिवसाचे. आणि केला का नाही न हे फार भगर वगैरे खाल्ली का नाही नक्कीच सांगा. आणि नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर इथं मी ठेवला आहे बघा चहा आणि देवपूजा वगैरे करू देवाला म्हणजे काय पाणी वगैरे घालायचं, अगरबत्ती, हळदी कुंकू हे रोजच्या रोज आपणाला आठ नऊ दिवस आपलं असतं, तर त्याप्रमाणे आपणाला ते करायचं आहे. तर आता मी इथं चहा घेणार आहे, नंतर आपली देवपूजा वगैरे करायची आहे. आणि चहा ठेवला इथं कुकर पण लावून घेतला होता. म्हटलं चला आता डाळ भात पण आपणाला बनवायचे आहे. तर लसूण वगैरे सोलून घेतला, आता मी करून घेणार आहे वरण. आणि आमच्याकडे आता खूप असं पाऊस चालू आहे बघा, दोन तीन दिवस झालं. घरातनं कुठं बाहेर जायचीच पंचायती, त्यामुळे म्हटलं चला आता गरम गरम चहा पण घेऊ आपण. इथं चहा बनवून घेतलेला आहे आणि चहा पेत पेतच माझं चाललं आहे वरण बनवायचं. लसूण वगैरे सोलून घेतलं आहे. आणि मग आता वर आम्हा आमच्या इथं कापूर नदी व नदी आहे, तर म्हटलं आता चला पाणी बघायला जायचं आहे. तर आता घेते असं वरण बनवून मस्तपैकी. आणि उपवास असला ना भूक तर लागतच नाही, आपणाला वाटतं आठ नऊ दिवस उपवास आहे, पण उपवासामध्ये भूक लागतच नाही. त्यामुळं काय नवीन नवीन पदार्थ आपले तेवढेच थोडे थोडे करून खायचेच आपणाला. वरीची भाकरी, वरी, भगर असं भरपूर कशा तर निमतानं आपणाला खायला मिळतं आहे. असं आधीमध्ये आपण खाऊ शकत नाही, उपवासाच्या निमित्तानं तर चांगलं चांगलं खायला मिळतं आहे. तर इथं मी वरण करणार होते, पण वरण मी काही बनवलं नाही. तर याची मी आमटी बनवून घेतली मस्तपैकी अशी. आणि नंतर अशी देवपूजा पण करून घेतलेलं आहे छानपैकी, दिवा वगैरे लावला, अगरबत्ती. आणि आज कसं आहे सहावी माळ फुलांची माळ आहे आपली, तर घाटाभोवतीने असं उगवलेलं आहे, बघू शकता एवढं उगवलं आहे, छान असं उगवून आलेलं आहे. धान्य जर आपलं खराब असलं तर उगवत नाही, पण हे आमचं घाटाभोवती धान्य एकदम मस्त असं उगवलेलं आहे, बघू शकताय. तर देवाला हळदी कुंकू पण असं लावून घेतलं. आणि रोजच्या रोज आपणाला फुलं वगैरे पण लागतात, आमच्या दारात निघतात तेवढी फुलं थोडी थोडी तेवढीच आम्ही तोडून घालत असतो देवाला. आणि पाऊस वगैरे असल्यामुळे बाहेर जाऊन आणता पण येत नाहीत. तर चपात्या वगैरे बनवून घेतलेत. तर इथं आमचं मांजर बसलं आहे, म्हटलं चला जवळ येऊन बसलो होतो, म्हटलं थोडं दूध पण घालावं त्याला मांजराला. आणि असा पाऊस झालेला आहे, बघू शकता इथं कापूर नदीला एवढं पाणी आलेलं आहे भरपूर असं.
तर मी सगळं आवरल्यानंतर म्हणलं चला आता अमृताला म्हणलं आपण वर पाणी किती आले बघू. तर आमच्याकडे अशा प्रकारे पाणी आलेलं आहे आणि दिवसभर असा पाऊस आता थोडासा उघडलेला आहे, नाहीतर असा दिवसभर पाऊस चालू असतो आहे आमच्याकडे. जरासुद्धा घरातनं बाहेर जायचंच हे झालेलं आहे. <clears throat> पूर्ण अशी नदी भरून चाललेली आहे, बघू शकताय. तुमच्याकडे पण सगळीकडेच पाऊस चालू आहे, इकडंच आहे असं काही नाही, प्रत्येक गावाने आता पाऊस चालूच आहे.
तर बघा आम्ही भाजी मार्केटमध्ये गेलतो आणि आमच्याकडे आता दोन तीन दिवस झाले एवढा मोठा पाऊस चालू आहे, तर भाजी मार्केटमध्ये भाजी सुद्धा आलेली नाही, थोडी भाजी आलेली होती.
आणि आता पावसाळा थोडाच दिवस राहिलेला आहे, एक दीड महिना. तर आता माझं कुकरचं
तर गेलो तर भाजी मंडई सगळी मोकळीच होती, तर त्यामुळे मी एवढीच भाजी ह्या मिरच्या आणले, कारण उपवासाला वगैरे आपल्याला मिरच्या लागतात. केळी आणि मटकी तेवढी भरपूर आली तर मटकी आणली. भाजी आलेलीच नाही, आली त्याचे पण डबल किमती झालेत बघा. बटाटे एवढेच आणलेत, टमाटर आणि ही फुलकोबी एकदम छान फ्रेश अशी आहे. आणि आमच्या बगीच्यात थोडी थोडी भाजी आहे, वांगी वगैरे, त्यामुळं एवढं चालतंय आपलं. आमच्याकडे आठवड्यातनं दोन तीन वेळा बाजार भरतोय. तर तुमच्याकडे पाऊस आहे की नाही नक्की सांगा. आमच्या असं जागोजागी अशी पूर्ण गटारं वगैरे रस्तं पूर्ण फुल भरलेले आहेत, त्यामुळं आज काय भाजी वगैरे आलेलीच नाही. तर चला आपल्याला आता कुकर पण लावायचा आहे भात वरणाचा.
तर तर इथं म्हणलं चला आता संध्याकाळी लहान मुलगा पण बाहेर जेवायला गेला आहे, मिस्टर पण जेवायला गेलेत. मग एक मुलगा म्हटलं भात वरणच कर मम्मी म्हणताना मी काय केलं, कुकरच लावला, एक भाताचा आणि डाळीचा कुकर लावला. आता भात वरणच संध्याकाळी खाणार. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. बाय.